कोण कोण येतात सांगा दुपारच्या वेळेक असो ह्यो बेत पिटीचो. ह्याच्याबरोबर जातलो शहराचो भात.
वहिनी आज काय?
आज पिटी कुळथाची.
कुळथाची पिठी? पण रोज सारखी नको हा, तुम्ही दोन वेळेला ती दाखवली, दोन प्रकारची कुळथाची पिठी, मसाल्यातली आणि मिरचीतली. तर ह्या वेळेला जरा वेगळी पिठी बनवू शकता का तुम्ही?
ह्या वेळेला मी मसालो पण घालतले, मिरची पण घालतले, आणखीन एक गोष्ट घालतले ती बघूची हा. तर ही पिटीची रेसिपी बघा.
अरे हे बघा खाली भार्गवची ऍक्शन चालू आहे. तर ह्या पिठीच्या रेसिपी मध्ये काय वेगळेपण आणि चवीत फरक पडतो की तशीच?
हो, पडता पडता म्हणजे तुम्ही ती पिटी पण भातासोबत आणि चपाती सोबत खाताच की नाही, तर ही पण खातला तशीच चव लागतात, जरा वेगळी चव.
पण ही पिठी तुम्ही नक्की करून बघा, कारण आम्ही करून खाल्लेली आहा आणि त्याची चव लागता भारी. म्हणून म्हटलं आज तुमच्यावर ती रेसिपी शेअर करू, जरा वेगळी, रोजच्या पारंपरिक पिठीला थोडासा ट्विस्ट.
हा हा.
तुम्ही पण करून बघा
आणि कुळीत कोणाकोणाक माहिती नसतं तर दुकानात जावा, कुळीत बघा, नाही तर आता आम्ही तुमका दाखवतो कुळीत कसे असतात आणि ती भाजूची भरडूची सगळी रेसिपी आमची हा ती लिंक खाली सरोज देता, ती पण जाऊन बघा.
कसे असतात. चला आता कुळथाच्या पिठीक झटपट सुरुवात करूया, कारण आमका भूक लागलेली हा.
हा हो, आणि ही पिठी गरम गरमच खायची.
चला हा, अशी करून करून तुम्ही म्हणशात की 4 तासांनी खायचंय.
हा, नंतर ते काय दुधासारखी साई येता आणि मग ती बरी नाही लागत.
हा चला.
<laughs> एक कांदो घेतलो बारीक चिरून, कढीपत्त्याची पाना, कोथिंबीर, ही आपली कुळथाची पिठी, 3 हिरवे मिरचे आणि 7-8 लसणीचे पाकळे, थोडासा ओला खोबरा, 4-5 कोकमाची सोला आणि टोमॅटो. ही या पिठीमध्ये ह्यो वेगळो प्रकार, ह्याने पण पिठीक चव भारी येतात, जशी सांबाऱ्याक येता. मिरची आणि लसूण ह्या मी आता ह्या खलबत्त्यात जाडसर कुटून घेते. आणि ह्या बघा थोडासा जिरा, कारण मिरची लसूण आणि जिरा जर घातला ना तो वास सुगंध मस्त येतो फोडणीक. आता ह्या घेऊया त्याच्यात कुटून. आता मी खलबतो घेतले म्हणून तुम्ही काय असा काय नाही खलबतोच घ्यावा, तुमच्याकडे खलबतो नसतात तर मिक्सराक लावलास तरी चालत, जास्त प्रमाणात जर पिठी असतात तर, नाहीतर तुम्ही बारीक चिरून जरी लसूण आणि मिरची घातलास तरी छान लागतात. आता घेऊया, हे बघा मी 4 चमचे, म्हणजे आता जेवढा कुटूक ह्यो जो चमचो घेतले ना तेवढे 4 चमचे भरून पिठी घेतले. आता ही 4 चमचे पिठी म्हणजे कशी, तिच्यात तुम्ही अंदाजानुसार पाणी थंयच्या थंय घट करशाल तसा, तशी मी ही घेतली ती कशी 2 नवरा बायको आणि 2 छोटी मुला त्यांच्यासाठी. आता तिखट आणि थोडीशी हळद आणि आपला पाणी. या हय पीठ असा कलसवून घेतलास ना तर पिठीचे गटळे होत नाही. या काय तुमका सांगूची गरज नाही, माहिती आहे, पण कधी पण पिठीचे गटळे शक्यतो माप होतात. अगदीच नवशिक्यांका माहिती नसता कशी पिठी करायची काय, आणि डायरेक्ट आपला घालतात आणि टाकतात. आता हे बघा याच्यात किती गटळे इलेत ते बघा, हे बघा असे. मग हे चमच्यान नाही झाले तर आपण हातान कोलसवायचे, पिठीचे गटळे होततच होतत.
म्हणून हे पीठ आधी कोलसवून घ्यायचा. आणि मी पहिल्यांदा पिठी केलेले ना तर असे गठळे गठळे गठळे. तुमचं पण अनुभव माका शेअर करा, तुम्ही केलेलं तेव्हा झालेली की नाही.
बघा आता.
चमच्याने असे असे मी गठळे असे मोडून घेते. आता कढई तापता आहे, खोबरा सुद्धा आपण घालून घेऊया. आणि हे सोला सोला
बघा हे पण थोडी वेगळी पद्धत, सगळ्या इथेच मिक्स. गावी तसंच करतात ना हो.
गावी काय करतात आणि मी आहे पण घराकडे तात चपाती किंवा भाकरी झाली त्याच परातीत पीठ कालवते. काय दाखवचा म्हणून तुमका बाऊल घेतलंय.
हा
<laughs> ह्या माप अगदी त्या गोलाकाराच्या मापा एवढाचा. आता ही कढीपत्त्याची पानं, कांदो आणि जा आपण ठेचून घेतला होता जिरा, लसूण आणि मिरची. आता हय जशी म्हणतात ना आपल्या चण्याची डाळ भाजता तशी पिठी सुद्धा भाजता. मग थोडंसं हिंग, अगदी थोडंसं.
भाजता कारण कुळीत गरम असतात ना,
हो हो, पिठी सुद्धा भाजता. आता आपण पिठी करते वेळी कसा कुळीत चांगले भाजून घेतो, फुलां भाजले तरच त्याची साला निघतात. आता तुमका याच्याबद्दल ही पण येईल आपण कुळथाची पिठी कशी करायची. भाजून घ्यायचे फुलां, त्याच्यानंतर ते भरडायचे जात्यावर, गावी जात्यावर भरडतात, हय मिक्सरात भरडतात. त्याच्यानंतर त्याची साला बाजूक काढायची, नाहीतर पिठी काळी धोक होता, म्हणून साला बाजू काढायची, हासडायची. असे जर व्यवस्थित भाजलास ना तर पिठी नाही बाधत शक्यतो. पण मी पहिल्यांदा करून बघितले आणि हिंग टाकलंय तर म्हटले करूया चला, आवडता एकेका हिंग ठसको इलो. आता ह्यो टमाटर, टमाटर टाकल्यावर पटापट कमेंट येतले, आम्ही पिठी टोमॅटो घालत नाही.
तरी पण घालून बघा.
<laughs> म्हणून मी दोनदा तीनदा आवर्जून सांगते की टोमॅटो घालून बघा. एक जीव होईपर्यंत टोमॅटो ढवळून घ्यायचो. हे बघा, टमाटर असं मेंढान घ्यायचो. आता आपली चांगली फोडणी झाली हा, म्हणजे कांद्यान तर एकदमच आकसलो हा, आणि जी लसूण होती ना तिचो पण सुगंध छान सुटलो. आता ही पिठी घालून घेऊया, जी घालते वेळी आधी ढवळून घ्यायची, जसं आपण तांदळाचं पीठ ढवळतो, नाही तर पीठ खाली बसता.
आता घालूया आपल्या चवीपुरता मीठ.
हो हो, तुला पिठी भरवणार आहे. बिस्किट छान आहे.
हे बघा, मी इतपत घट्ट केलंय, नंतर थंड झाली की ही आणखीन घट्ट होत.
आणखीन हा आगच जात.
हा हा, मग तुम्ही आता मी सांगले ना, आणि सरोज बोलला हय पिठी करायची आणि हय जवाक वाढूक घ्यायचा.
हा आता उरलेला.
आता या थोडासा खोबरा आणि आपली ही कोथिंबीर.
छान.
अशी सुगंध छान असं सुटलो. पिठी केली की म्हणतात ना दोन घरात सुगंध जातात जातात की होय आज परबांकडे पिठी हा. <laughs> तशी या पिठीत तर जातलोच की ते ह्याच्यात आपण जी लसूण आणि मिरची घातलो ना ठेचून मस्तच लागता. माझं तर म्हणणं तुम्ही अशी चिरून घालण्यापेक्षा अशी फोडणी दाबून वगैरे कुटूनच घाला, भारी लागतली. झाली या पिठी, गॅस बंद. कोण कोण येतात सांगा दुपारच्या वेळेक असो ह्यो बेत पिटीचो, ह्याच्याबरोबर जातलो शहराचो भात. पिटी म्हटली की लोक काय काय हसतात सुद्धा. माका एक जोक माहिती आहे, तो मी सांगते तुमका. जोक म्हणजे काय, पिटी म्हटल्यावर लोक हसतात. आणि मालवणी भाषेत तर हाच ती प्रथा, नवरो मुंबईक असता आणि गावी बायको पिटी करत असता आणि तेका सास कोणतरी निरोप देता तेव्हा कसे की बाबा तुझ्या नवऱ्याची चिठ्ठी इली, तर ती म्हणता खोचो तुझी पिटी माझ्या घोवान डाळल्यान चिठ्ठी. ह्यो जोक, असो ह्यो जोक होतो ना, म्हणून माका पिटीच्या बाबतीत तो हसाक येता. कारण नवरो कामाक मुंबईक आणि ही चिठ्ठी इल्याबरोबर ही जी पिटी टाकून देता आणि ह्यो असो डायलॉग मारता. <laughs> तर तो डायलॉग राहा दे बाजूला, पण ह्याचो जो घमघमाट सुटलो ना भारी. आता कधी एकदा बसतो आणि त्या भात वरपता आणि मी चपाती मोडतोय.
हा, अशी मसालेदार पिठी तुम्ही नक्की करून बघा.
<laughs>
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
वेगळ्या पद्धतीची एकदा तरी नक्की करून बघा. आपली मालवणी पद्धत थोडी बाजूकच ठेव.
आणि खाली कमेंट बाजूचे खाली कमेंट करून सांगा ही तुमका पद्धत आवडली की.
कशी वाटली?